इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महापौर पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून आरक्षण जाहीर झालंय. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्यानं महापौर पद भाजपकडेच असणार हे निश्चित आहे. महायुतीमध्ये या प्रवर्गातील चौदा नगरसेवक निवडून आले आहेत. ओबीसी दाखला असणारा सदस्य महापौर पदासाठी निवडणूक लढवू शकत असल्यानं पुन्हा एकदा इच्छुकांची मांदियाळी आहे. त्यामुळं महापौर पदासाठी इचलकरंजीतील राजकीय हालचाली गतिमान झाल्या असून महापौर पदाची संधी कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. इचलकरंजी महापालिकेची पहिलीच निवडणूक महायुती आणि शिवशाहू विकास आघाडीमध्ये चुरशीनं झाली. त्यामध्ये भाजपचे त्रेचाळीस, शिवसेना शिंदे गटाचे तीन, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा एक अशा महायुतीनं सर्वाधिक सत्तेचाळीस जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलंय. तर विरोधी शिवशाहू विकास आघाडीला सतरा जागा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एक जागा मिळाली आहे. आज मुंबईत महापौर पदासाठी आरक्षण जाहीर झालं. इचलकरंजी महापालिकेसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी आरक्षण पडलंय. त्यामुळं आता महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. महापौर पदासाठी प्रबळ दावेदार असलेल्या काही इच्छुक उमेदवारांनी आजच फटाक्यांची आतषबाजी करत आरक्षणाचं स्वागत केलंय. इचलकरंजी महापालिकेत भाजपचा महापौर असणार हे निश्चित आहे. महायुतीकडून ओबीसी प्रवर्गातून विजयी झालेल्यांमध्ये योगेश पाटील, सतीश मुळीक, प्रदीप धोत्रे, नितेश पोवार, राजू पुजारी, सुशांत कलाकते, किरण खवरे, प्रमिला जावळे, रूपा बुगड, ध्रुवती दळवाई, विद्या साळुंखे, रुपाली सातपुते, सपना भिसे आणि पूनम माळी यांचा समावेश आहे. तर ओबीसी प्रवर्गाचा दाखला असल्यानं माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे, राजू बोंद्रे, मोनाली मांजरे, मनीषा कुपटे, जुलेखा पटेकरी हेही महापौर पदाचे दावेदार होऊ शकतात. त्यामुळे इच्छुकांनी आत्तापासूनच व्यूहरचना करण्यास सुरुवात केली असून इचलकरंजीत महापौर पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे लवकरच दिसून येईल.